मंडळी, माळेगावच्या साखर कारखाना निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या गटाचा एकतर्फी विजय झाला, पण हे इतकं सरळ सोपं आहे का? शरद पवारांचं संपूर्ण पॅनल पराभूत झालं, तरीही विरोधकांऐवजी नफ्यात कोण? यावेळी निवडणुकीत खरोखर कोण जिंकलं आणि कोण हरलं, आणि ही निवडणूक नेमकी पुढं काय सांगून जाते? फक्त कारखाना ताब्यात घेणं अजित पवारांचं ध्येय होतं का, की हा राज्यातल्या राजकारणातल्या एका मोठ्या सत्तांतराचा रणनीतीचा भाग होता? याच पार्श्वभूमीवर आज आपण माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निकालावरून उभं राहिलेलं हे मोठं राजकारण उलगडून पाहणार आहोत आणि त्यामागचा खरा खेळाडू कोण आहे हे शोधणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत निळकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून अजित पवारांनी मिळवलेला एकतर्फी विजय हा वरवर पाहता एक स्पष्ट यश वाटतो, पण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीत ज्या राजकीय हालचाली घडल्या, त्या चाली टाकल्या गेल्या, त्या पाहता ही लढत जितकी कारखान्याची होती तितकीच ती अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी देखील होती. या निवडणुकीत 21 पैकी 20 जागांवर अजित पवारांच्या पॅनलने विजय मिळवला आणि त्यामुळं विरोधी पॅनलचे धाबे दणाणले. परंतु विशेष बाब म्हणजे शरद पवारांच्या नेतृत्वाखालील पॅनेलमधील एकही उमेदवार निवडून आला नाही. हे पाहता एका पवाराने दुसऱ्या पवाराला हलवलं असं म्हणता येईल का, की हीच ती शरद पवारांची पारंपरिक राजकीय खेळी होती जिचा फायदा अजित पवारांना मिळावा यासाठी सारा डाव उभा केला होता? असे प्रश्न आता या सगळ्या रणसंग्रामानंतर उपस्थित झाले आहेत. अर्थात प्रश्न उगाच उपस्थित होत नसतात. तर बघा, हे प्रश्न का उपस्थित झाले? तर शरद पवारांनी सुरुवातीला माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून स्वतःला दूर ठेवलं आणि सूचक भाषेत माझं यात काही नाही असं सांगितलं. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या गटाने बळीराजा सहकार बचाव पॅनल उभं केलं, जे सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलं. त्यांच्या 20 उमेदवारांनी सुमारे 500 ते 1000 मतं घेतली, परंतु एकही उमेदवार विजयी झाला नाही. हे पाहता या पॅनलचं प्रमुख काम अजित पवारांना हरवण्याऐवजी त्यांच्या पारंपरिक विरोधकांचे मतं हे विभागून टाकणं हेच होतं का, असा प्रश्न आता उपस्थित होतो. कारण नेमकं हेच मत विभाजन चंद्रकांत तावरे यांच्या पॅनलसाठी घातक ठरलं आणि त्यांच्या गटात फक्त एकमेव उमेदवार स्वतः चंद्रराव तावरे विजयी झाले. दुसरीकडे अजित पवारांनी मात्र ही निवडणूक केवळ एक संघटनात्मक लढत म्हणून घेतली नाही. त्यांनी बारामतीत तळ ठोकून प्रचार केला. सलग 9 दिवस गावोगाव जाऊन सभासदांना भेटले, त्यांचं ऐकलं, नाराजी दूर केली, प्रचार सभा घेतला आणि त्या सभांमध्ये थेट आव्हान दिलं की मीच चेहरा आहे, मला बघून मत द्या. एवढंच नाही तर त्यांनी साखर कारखान्यासाठी 500 कोटी रुपयांच्या आर्थिक पॅकेजची घोषणा केली. ऊस उत्पादकांना अधिक दर देण्याचं आश्वासन, संचालकांना गाडी ड्रायव्हर नाही, भत्ताही नाही अशा घोषणांनी सभासदांना भुरळ घातली. अजित पवार यांचा प्रचार आक्रमक आणि आश्वासक अशा दोन्ही अंगांनी भरलेला होता. या निवडणुकीत अजून एक मोठा पैलू म्हणजे विरोधी संचालकांचा मागील 5 वर्षातील अपयश. मागील निवडणुकीत सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार निवडून आले होते, Chandrarao Taware, Ranjan Taware, advocate GB Gawade आणि प्रताप आटोळे. मात्र प्रताप आटोळे यांनी यंदा अजित पवारांच्या गटात प्रवेश केला आणि उरलेल्या तिघांनी कारखान्याच्या बैठकीत सक्रिय सहभाग घेतलाच नाही. कामगारांचे प्रश्न सोडवले नाहीत, सभासदांच्या आवाजाला न्याय दिला नाही. या गोष्टी अजित पवारांनी सभांमध्ये मुद्दामून उठवल्या आणि सभासदांनी त्यांना दाद दिली.
परिणामी विरोधकांची प्रतिमा डागाळली गेली आणि अजितदादांचं पॅनल विश्वासार्ह पर्याय म्हणून उभं राहिलं. या निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं की कारखाना आर्थिकदृष्ट्या पारदर्शक असावा, संचालकांनी फक्त जबाबदारी पार पाडावी. त्यांनी जाहीर केलं की संचालकांना कारखान्यातून एकही रुपया उचलता येणार नाही. सभासदांचे पैसे शिल्लक राहिले पाहिजेत. कारखान्याला राज्य व केंद्र सरकारकडून निधी आणला जाईल. कारखाना कार्यक्षेत्रातील रस्ते SRS फंडातून बांधले जातील. त्यासाठी सभासदांकडून एकही पैसा घेतला जाणार नाही. त्यामुळं सभासदांच्या मनात एक गोष्ट पक्की झाली की अजित पवार केवळ सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर कारखान्याच्या पुनरुज्जीवनासाठी मैदानात उतरलेले आहेत. निकालाच्या दिवशी अजित पवारांनी माध्यमांशी संवाद साधला आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, आता फोटो घे आणि एक वर्षानं इथं परत ये, मी कारखाना बदलून दाखवेन. हे विधान अजित पवारांच्या आत्मविश्वासाचं, पण त्याहूनही जास्त त्यांचा अजेंडा पॉलिटिक्सचं प्रतीक आहे. यामागे केवळ स्वच्छता, शिस्त आणि व्यवस्थापन नाही, तर पुढच्या पातळीवर नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न आहे. कारण साखर कारखान्यावर वर्चस्व हे महाराष्ट्रातील स्थानिक निवडणुकांपासून ते विधानसभेपर्यंतचा गाभा असतो. ज्याच्या हातात सहकार, त्याच्या हातात गावातील सत्ता आणि आर्थिक रचना असते. त्यामुळं हा कारखाना म्हणजे केवळ एक युनिट नाही, तर अजित पवारांचा एक मजबूत राजकीय बुरुज बनू शकतो. तरीही अजूनही एक प्रश्न अनुत्तरित राहतो, अजित पवार अध्यक्षपद स्वीकारणार का? प्रचारात त्यांनी स्वतः सांगितलं होतं की ते चेहरा आहेत. कार्यकर्त्यांमध्येही याच अपेक्षा आहेत. सत्तेवर आलेल्या संचालकांचा सूरही स्पष्ट आहे, अध्यक्ष तर दादा हवेच. पण अजित पवार याबाबत अधिकृत घोषणा अजून करत नाहीत. हा संकोच कशासाठी? काही सूत्र सांगतात की अजित पवार कारखाना प्रत्यक्ष चालवण्याच्या व्यवस्थेपेक्षा त्याहून पुढचा प्रदेश पातळीवरील कारभार डिझाईन करत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांचा डाव लक्षवेधी ठरतो. त्यांनी निवडणुकीपासून स्वतःला दूर ठेवत एक वेगळी रणनीती उभी केली. त्यांचं पॅनेल हरलं, पण त्या पराभवाच्या धुळीत अजित पवारांचे विरोधकही नामशेष झाले. यातून लाभ कोणाला झाला? विरोधकांना तर नव्हेच, पण पवार कुटुंबालाच. त्यामुळे हा पराभव म्हणजे शरद पवारांची सजग माघार होती का? आणि जर होती तर अजित पवारांना पुढच्या साखर संघटनांमध्ये एक हाती नेता बनवण्याची त्यामागची योजना होती का? ही निवडणूक संपली खरी, पण यातून होणारा प्रभाव अजित पवारांच्या आगामी राजकीय टप्प्यांसाठी निर्णायक ठरू शकतो. अजित पवार आता साखर क्षेत्रावर आपली पकड मजबूत करत आहेत आणि त्या माध्यमातून बारामती बाहेरही आपली राजकीय भूक वाढवत आहेत. त्यांनी सिद्ध केलं आहे की केवळ सत्ता नाही, तर कारभार हाती घेऊन तो बदलवण्याची जबाबदारी देखील ते पार पाडू शकतात. पण काकांनी टाकलेली ही चाल पुढे कोणाला कापते आणि कोणाला उभं करते हे बघणं अत्यंत रोचक ठरणार आहे. तुम्हाला याबाबतीत काय वाटतं कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.